श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सकाळी चुकूनही या वेळेत देवपूजा करू नका, नाहीतर घराला दोष लागेल. 18 विश्व दारिद्र्य घरात राहील. 1. 12 ते 3 या वेळेत देवपूजा करणे टाळा. 2. रात्रीच्या वेळी सूर्योदयानंतर कधीही पूजा करू नका. 3. एका दिव्याने दुसरा दिवा पेटवू नका. तर मित्रांनो, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा दररोज केली जाते, मग ते घर असो किंवा मंदिर. उपासनेने मनाला शांती तर मिळतेच, शिवाय जीवनात मंगलमयता येते आणि देवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. पण पूजेचे पुण्य फळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमाने पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि अशा स्थितीत पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रामध्ये उपासनेसंबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घ्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करणं टाळावं. हा देवदेवतांच्या पूजेचा काळ असतो. पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दुपारच्या वेळेस पूजा करण्याचं टाळावं. हा काळ देवी देवतांच्या पूजेचा काळ असतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवदेवतांच्या विश्रांतीत बाधा आणते. त्यामुळे दुपारी 12 ते 3 या वेळेत पूजा करणं टाळलं पाहिजे. या काळात केलेल्या पूजेचं फळ कधीही मिळत नाही. आरती आणि पूजा यांच्यातलं फरक समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
पूजा केल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपी जातात. त्यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती केली पाहिजे. मानसिक पाळी सुरू असताना महिलांनी कधीही पूजा करू नये. या काळात देवळात जाऊन देवाची पूजाही करू नये आणि घरातही पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला हात लावू नका. घरी सुतक आणि सोयर असतानाही पूजा करू नका. म्हणजेच घरात नवजात बालकाचा जन्म झाला असेल किंवा घरी कोणी मृत्यू पावलं असल्यास पूजा करणं अशुभ असतं. ग्रहण इत्यादी काळात पूजा करू नये, परंतु या काळात तुम्ही देवांचे ध्यान करू शकता आणि मंत्राचा जपही करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही दिवसभरात हे करू शकता. यासाठी धर्मग्रंथात वेळही सांगितलेली आहे. या वेळेचे अनुसरण करून तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार दिवसातून एकदा, दोनदा किंवा 5 वेळा पूजा करू शकता. प्रथम पूजा ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:30 ते 5 पर्यंत. दुपारी पूजा सकाळी 6 ते 8 करावी. दुसरी पूजा मध्यान्ह पूजा दुपारी 12 वाजेपर्यंत करावी. संध्याकाळची पूजा शयनपूजा रात्री 7:30 पर्यंत. तसेच मित्रांनो, देवपूजेच्या वेळी बसण्याचे नियम. देव नेहमी आपल्यासमोर उच्च आसनावर ठेवावेत. आपल्या उजव्या बाजूस पूजेचे साहित्य व डाव्या बाजूस पाण्याचा तांब्या ठेवा. देवाच्या चौरंगावर देव्हाऱ्यात आपल्या उजव्या बाजूस शंख व आपल्या डाव्या बाजूस घंटा ठेवा. देवाच्या उजव्या बाजूस व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. पूजेला दर्शनाला जाताना व पूजेला बसताना काही सूचना. चप्पल घालून देवाच्या पूजेला जाऊ नये. वाहनात बसून पूजेला जाऊ नये. देवाच्या उत्साहात सेवा करावी. देवळात गेल्यावर देवाला साष्टांग नमस्कार घालावा. अशौचात देवाची पूजा करू नये.
गप्पा मारीत पूजा करू नये. खोटे बोलत मोठ्याने जोरात पूजा करू नये. स्त्रियांचा अनादर, अवचाव, गप्पा मारत पूजा करू नये. स्नान करून उत्साहाने, आनंदाने देवपूजा करावी. मित्रांनो, पूजेचे योग्य फळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमाने पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रामध्ये उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घेऊया पूजेसाठी योग्य वेळ ही कोणती आहे. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे, तसेच आपले आसन हे देवापेक्षा उच्च नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळावर कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यावे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. पूजा करताना घंटी ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. तुम्ही तुमच्या घरी नियमितपणे पूजा करा आणि सुख समृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. पण देव तुमची पूजा तेव्हाच स्वीकारेल जेव्हा पूजा योग्य वेळी होईल. म्हणूनच हिंदू धर्मात उपासनेसाठी वेळ निश्चित केल्या आहेत. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यावे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. पूजा करताना घंटा देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. विड्याची पानं पूजेसाठी वापरताना ते नेहमी पालथी आणि देवाकडे देठ करावे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी.
पूजेच्या दिव्याने दुसरा दिवा लावू नये. देवाला नमस्कार करताना चप्पल घालून नमस्कार करू नये. तसेच देवघरात चप्पल घालून जाऊ नये. यावेळी पूजा करणे टाळावे. 1. शास्त्रानुसार दुपारी पूजा करू नये. हा काळ पूजेसाठी व्यर्थ मानला जातो. यावेळी केलेली पूजा देव स्वीकारत नाही. त्यामुळे दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत पूजा करू नये. यावेळी पूजा केल्याने योग्य फळ मिळत नाही. 2. दुसरीकडे जर तुम्ही आरती केली असेल तर त्यानंतर पूजा करण्याची पद्धत करू नये. असे मानले जाते की पूजेच्या शेवटी आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपतात. 3. मानसिक पाळी दरम्यान महिलांनी कधीही पूजा करू नये. या काळात देवळात जाऊन देवाची पूजा करू नका आणि घरातही पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मानसिक पाळीच्या काळात हात लावू नये. 4. घरामध्ये सुतक आणि पाटाक बसवलेले असतानाही पूजा करू नका. म्हणजे नवजात बालकाचा जन्म झाला किंवा घरी कोणी मरण पावले यावेळी पूजा करणे शुभ मानले जात नाही. 5. यासोबतच ग्रहण वगैरे काळात पूजा करू नये, परंतु या काळात तुम्ही देवांचे ध्यान करू शकता आणि मंत्राचा जप ही करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे देवपूजा करताना हे नियम नक्की पाळा, नाहीतर देवपूजेचे संपूर्ण फळ हे मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.